नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पावसामुळे विविध ठिकाणी अपघात, दुर्घटना आणि वन्य प्राण्यांचा नागरी वस्तीत शिरकाव. पुणे बंगळूर महामार्गावरील घुणकीजवळील वारणा नदीच्या पुलावरून एक मोटार थेट वारणा नदीत कोसळली. संबंधित माहिती कळताच प्रशासनाने क्रेनच्या मदतीने मोटार बाहेर काढली आहे. मात्र चालक गाडीमध्ये मिळून आला नाही. नझीर अहमद मेहबूब कांगणडगी, वय 40, सध्या राहणार कुंडलवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे बेपत्ता झालेल्या चालकाचे नाव आहे. घटनेची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. तर दुसऱ्या बाजूला पन्हाळा तालुक्यातील सातवे येथील 80 वर्षाचे गृहस्थ बाळू पांडुरंग जाधव हे सातवे येथून देवर्डे गावाला चालले असता वाटेतील सातवे कांदे गावादरम्यान असलेल्या वारणा नदीवरील पुलावरून त्यांचा पाय घसरला आणि ते थेट नदीच्या पात्रामध्ये कोसळले. पन्हाळा तालुक्यातील काखे येथील स्मशानभूमी शेजारी नदीपात्रात त्यांचा मृतदेह आढळून आला आहे. मुसळधार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नद्यांना पूर आले आहेत. याचाच परिणाम म्हणून वारणा परिसरामध्ये भली मोठी मगर प्रशासनाने जेरबंद केली आहे. बाहेर बरसणारा मुसळधार पाऊस, नद्यांना आलेले पूर यामुळे आपल्या आसपास अनेक दुर्घटना घडून येत आहेत. तरी नागरिकांनी सतर्क राहावे, स्वतःची काळजी स्वतः घ्यावी, पुराच्या पाण्यामध्ये हुल्लडबाजी करू नये. ग्रुप ऑफ मीडियासाठी वारणानगर.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.